धमाल गोष्टी नुसताच बाता ऐकून आली ती आकडी. धमाल गोष्टी नुसताच बाता ऐकून आली ती आकडी. पण हसवत खेळवत आली आता मुक्काम पोस्ट राजकारणवाडी. मुक्काम पोस्ट राजकारणवाडी. नेत्यांनी केलंय मोठं ते काम, वाडीत राजकारण होणार ते जाम. नेत्यांनी केलंय मोठं ते काम, वाडीत राजकारण होणार ते जाम. पाच पैशाची नाही खिशात यांच्या, कसलीच बघा ती दमडी. पाच पैशाची नाही खिशात यांच्या, कसलीच बघा ती दमडी. पण हसवत खेळवत आली आता मुक्काम पोस्ट राजकारणवाडी. मुक्काम पोस्ट राजकारणवाडी.
मुक्काम पोस्ट राजकारणवाडी.
एक मौका दे, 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 मौका दे. शाले, आज तर धार व्यवस्थित दे. ये की शाले इकडे ये की. असं का नव्या नवरीवर लाजा लागल्यात? घालीन कचकच. काय झालं नव्या नवरीवर लाजायला? नवी नवरी ते लाजत नाही. दूध दे लवकर, डीरला वेळ झालाय. नामदेवा मनाय कशान हवा हवा आणि नामदेव. शाली कुठे गेली? हा, शाली कुठे गेली? अरे देवा, माझ्या शालीला चोरून नेलं वाटतं. माझी शाली कुठे गेली? माझी शाली कुठे गेली? कुठं हुडकू तिला मी? गावात चोऱ्या व्हायला लागल्या. ग्रामसेवक झोपलाय का पोलीस पाटील झोपलाय? बघ तुला आता जाऊन. माझी शाली सोडत नाही एकेकाला.
प्रीतीच सुटलं यावार, भलतच झालं आज. अग जनानल यान भामदी, अन हातामध्ये हात आलं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी.
हो का सिमरनजी,
हा.
तुमच्या कामाचं काहीतरी बघा जावा आणि आम्हाला पण कामं करू द्या.
बर, करतो की हो.
किती वेळ झालं बसलाय तुम्ही इथं? बर, काय काय काम आहे का तुम्हाला? काय काम आहे का तुमचं?
लग्नाचं.
काय लग्न?
अहो न हो न लग्नात दाखला हो.
कुणाच्या?
तुमच्या आणि माझ्या.
काय कुणाच्या लग्नाचा दाखला?
अहो लांडगे साहेब, आईबाच्या लग्नाचा दाखला हो.
आई वडिलांचा होय?
होय.
मला वाटलं.
तुम्हाला काय वाटलं?
नव नव, मला काय वाटलं नाही. बरं, ते तुमच्या आई वडिलाच्या लग्नाचे काय तारीख साल काय माहितीये?
अहो लांडगे साहेब, एवढा आम्हाला कळालं असतं, समजलं असतं तर आम्ही इथं पात्र आलो असतो का?
ठीक आहे, नोंद असेल तर देऊन टाकू. त्यासाठी तुम्हाला लेखी अर्ज करावा लागेल लवकरात लवकर.
साहेब, तुम्हीच करा ना लवकर अर्ज.
का तुम्हाला लिहिता वाचता येत नाही?
मग कशाला साहेब, तुमच्याच हातानं तुम्ही करा ना.
काय?
अर्ज.
अर्ज होय.
काय काय करायचं चाललंय हो लांडगे साहेब?
कोण धुमशाराव? या या, बसा. बर, बरेच दिवसांनी येणं केलं ऑफिसमध्ये.
काय सांगितलं लांडगे साहेब, काल रातच्याला माझी म्हैसच चोरला गेली.
काय, वाडीत काल म्हैस चोरीला गेली? ते पण तुमची? अहो मग वाडीत मोठं राजकारण झालंय म्हणायचं की मग.
राजकारण वाढीतून माझी म्हैस चोरली जाते म्हणजे काय?
चोरून गेल्या का कुणाबरोबर पळून गेल्या बघा जरा.
पळून जायला आमच्या 7 पिढी जायचा संस्कार नाही.
ए बाबा, एवढं काय झालं चिडायला?
आमचा कोंबडा देखील दुसऱ्याला कोंबड्यांच्याकडे बघून बांग देत नाही. तुझा कोंबडा होता का थाऱ्यावर? काल कसा उडतो माळानं?
जा उडक जा तुझी म्हैस माळाला.
कामात काम वाढून ठेवते तुझ्या आईला. नक्कीच्या लग्नाला 17 विघ्न म्हणत्यात तसं काम झालंय माझं. काय करायचं काय समजना.
अहो लांडगे साहेब, काय करायचं चाललाय?
अहो का सिमरनजी, माणसाला काहीतरी काम असतात. तुम्ही एक सैराट झालाय म्हणून आम्हाला तुमच्यासारखं करून चालत नाही.
अहो पण मी तर एकटीच.
ए एकटी राहतेले.
ए बाबा बस की जरा थंड.
मग काय करता, येता या बसा.
मी तर तयारच आहे, मला तर तेच पाहिजे.
ए सांग जातेले पाक फुललेस की. अहो साहेब, हिच काय ऐकायला, माझी म्हैस चोरला गेले, मी सांगायसाठी इथं आलोय आणि तुम्ही कुठं चाललायसा?
आता तुमची म्हैस चोरीला गेल्या त्याला मी काय करू?
सर तिकडं. साहेब, ते CCTV check करा, काय पण करा, पण माझी शाली मला हुडकून द्या.
आता ही शाले आणि कोण?
तुझी मस देखणी पण.
देखणे पण म्हणजे माझ्या शालीबद्दल मी काय ऐकून घेणार नाही, सांगून ठेवतो.
काय चिडलेस एवढा बाबा?
पत्रकाराच्या बाबाचं नाव फणस, त्याच्या म्हशीचं नाव शाली. या वाडीत काय काय बघायला मिळतंय कुणास ठाऊक. अहो तुमच्याराव, ती CCTV बंद आहे, ते नावालाच लावल्यात.
मग माझ्या गोट्याचा पंचनामा करायचा चला. माझी शाली कुठं चोरला गेल्या बघा चला, आणि तिथं काय गावते का बघा चला.
जावा लांडगे साहेब, पंचनामा करा जावा यांच्या गोट्याचा.
गोट्याचाच का सगळ्याचाच पंचनामा करतात.
चला पंचनामा करूया. ही सिमरी तर माझा पाठलाग सोडल. मी एकटाच पंचनामा करणार आहे काय? त्या पोलीस पाटलाला पण बोलवा जावा की.
होय, त्या पोलीस पाटलाला पण बोलवून आलो की.
हॅलो, हा साहेब, हा हा, नाही ती लिस्ट पाठवल्या बघू घरकुल काय किती होत्यात काय मंजूर बघूया, पाठवल्या ती लिस्ट. हा हा, बर बर बर, ठीक आहे. हा हा, ठेवतो.
हेच माझा गोटा इथनंच माहीत चोरला गेला बघ.
बर बर बर, ते नव पोलीस पाटलासनी बोलवले.
होय, निरोप दिला, येत असतील. आले बघा.
हेच का ते पोलीस पाटील?
हो हो, तुम्ही नवीन आहे ना, हेच तिथे.
होय काय, बर बर, ठीक आहे.
नमस्कार.
नमस्कार.
आपणच काय ते नेम ग्रामसेवक?
हो हो, मीच.
नाव काय आपलं?
लांडगे.
लांडगे?
हा.
अरे वा, काय योगायोग आहे. सकाळी खाल्ले आम्ही सांडगे आणि भेटले इथं आम्हाला लांडगे.
<laughs> बर ते नव, तुमचं नाव काय म्हणायचं?
बोला की. आम्ही कोल्हे.
अहो लांब लचक बोलले की.
खानदानी भाषा आमची.
लांडगे कोल्हे एकत्र झालाय का तुम्ही? माझ्या शालेच्या हुडकून द्या.
काय घडलं, केव्हा घडलं, जरा सगळं व्यवस्थित सांगा मला.
साहेब, मला काय सांगायचं जमणार नाही, तुम्ही सांगा.
बरोबर आहे साहेब. काय झालं माहिती आहे काय, सकाळ संध्याकाळ गेला तरी ह्याला लात मारत नव्हती.
बर.
आणि काय रात्रीच ह्यो 2-3 वेळा उठून बघायचा.
हम्म.
कधी कधी बिचारीनं त्रास केला नाही.
होय.
हा, मग काय बघा आता काय, आणि त्याची तशी मानसिकता नाही तो बोलण्याची.
बर.
आणि कसं आहे साहेब, आज तो सकाळी उठून बघितला आणि ती जाग्यावर नाहीच की हो.
अरे तुझ्या मारी.
काय झालं, कुठं गेल्या काय गेल्या काय कळण झाले, पळून गेल्या का कुठे गेल्या समजना याला. तो पळत पळत पंचायतीत आला बघा.
बर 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 बर. मग एक काम करा, तिचा एक फोटो घ्या आणि आधार कार्ड घ्या आणि चला माझ्या संग पोलीस स्टेशनला.
साहेब, म्हशीचं कोण आधार कार्ड काढते वय?
हा म्हणजे हो?
अहो मग काय,
मग काय म्हणजे मला वाटलं ह्याच्या बायको तुम्ही बोला लागलायसा.
साहेब, माझं लग्न झालेलं आहे अजून. मग या साहेब, कुठनं म्हैस चोरलं गेलं दाखवतो.
इथनं गेल्या होय चोरीला? बर, इथनच मस्त तुला गेले होय.
होय होय, इथनच गेल्या साहेब.
बर, इथनच मस्त तुला गेल्या.
हो, इथनंच मस्त चोरलं गेले.
इथनच मस्त चोरीला गेल्या होय. कवा गेल्या?
अहो साहेब, रात्री गेल्या चोरीला.
बर, कसली होती, पांढरी का काळी?
काळे.
काळी होती होय. बर, डांबरागत?
नाही नाही, काळे करत होते.
ते नव साहेब, पोलीस पाटील हाय का CID officer आहे?
साहेब, मलाच काय कळण झालेला, पोलीस पाटील कुणी केलाय?
त्या आईला काय सकाळ सकाळ पारी वैताग आला आहे आणि काय काम निघायला लागले मस हुडकायचं. आता ह्याची मस कुठे हुडकायची बरं? याला इथं एक सांभाळायला मिळणार आणि म्हणतोय माझी म्हस शोधा चला. लांडगे साहेब काय करायचं आता?
अहो, काय करायचं काय करायचं नाही, चला मग हुडका चला.
आपण हुडकायचं कुठं?
कुठं तर अड्डा असतील की तिचं.
त्याचं कुठं अड्डा आहे काय तुला काय माहिती आहे का? अड्डा कुठे त्याचं काय कुठं जाते? काय शेटी लावली का मशीन कुठे काय माहित नाही.
काय माहिती नाही, काय माहिती नाही.
कुठं जाय मग?
चला माळाला चराय बिराय गेली असेल, चला
बर बर, चला चला जाय माळाला.
चला चला, मी बी जरा बघतो कुठं काय काय. हॅलो सरपंच साहेब, अहो गावातनं म्हैस चोरीला चालल्या, कुठं आहे तुम्ही? हा हॅलो, हा अहो तिघा चौघाशी निरोप दिल्यात, तुम्ही पण जरा बघा. चाललोय माळाला हुडकायला, दोघं तिघांनी पाठवले गाड्या घेऊन. हा हा.
हा होय.
हे तुझी म्हस
नवा नवा राणी मुखर्जी आहे.
राणी मुखर्जी. बर बाबा चल, मला ऐश्वर्या वाटतंय.
काय समीरराव, तुम्हाला मग दिसत नाही चांगली कुठली तुमची.
काय साहेब, पोलीस पाटील होऊन झक मारल्या बघा.
का हो?
अहो काय सांगायचं, जेव्हापासून पोलीस पाटील झालोय तेव्हापासून गावात काहीही चांगलं नाही बघा.
हा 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 हो काय?
सांगायचं म्हणजे गावातली भांडणं कमी आणि माझी म्हस गेली, माझं रेडू गेलं, माझं बोकड गेलं, हे असल्याच केसेस आल्या बघा.
हा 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 हा. <laughs> अहो तुमचं सोडा, माझं काय?
काय तुम्हाला सांगायचं सांगा. बर का हो?
अहो मी ग्रामसेवक म्हणून आलोय.
बरोबर
जर या गावात सरकारी काम कमी, ही जनावराचा डॉक्टर हाय का ग्रामसेवक आहे ही माझं मलाच कळना.
बरोबर.
त्यात या लाख लढतरी माग या आणि ही एक लढतर माझ्या माग पाटच सोडना.
काय सांगायचं? बरोबर. कोण कोण ही होय?
हा
गावातले रेडे एवढे इन्सान झालेत की नको असल्यात म्हशी पळून चाललेत.
नको असल्या रे म्हणजे रे. माझ्या शालेविषयी वाईट बंगा काय बोलला तर बघ, जिंकली पण आहे माझी शाले. सकाळ पण लय बडबड आलायस.
चल बा चल.
ए देखण्यानो चला मस उडकूया. अरे नाना आले नाना.
अरे धुमच्या, तुझी म्हस चोरीला गेले म्हणा.
होय नाना होय, माझी शाली चोरी गेली. बाबा नाका नाका कुठं मारला.
हो नाना तुमच्या चला बास, चला रडायचं, चला म्हैस उडकूया. नाना चला माळावर चला म्हैस उडकायला.
आता एवढ्या लवकर कुठं माळाला नेतासा मला?
अहो तिकडच आहे गेल्या म्हस, बघूया की तिथं तर आहे काय सापडद्या काय बघूया की. चला साहेब असं करा, सगळीच एका बाजूला नको, काय करा तुम्ही इकडे जावा आम्ही इकडे जातो, निम्मी निम्मी करूया म्हणजे वेळ पण वाचल.
हा बोला की. बर चालतंय की,
मी तर यांच्यासोबतच जाणार.
आज तू कुठं माझ्याकडे आलाय, जा ह्यांच्या संग जा.
नको नको, तुमच्या संग येतो.
जा बाबा जा. तुमच्या शेठ चला आपण जाऊया इकडे.
आयला अवघड काम आहे बाबा, हे सारखं माझ्या मागच.
चला शोधा इकडच्या माळाला.
हो पाटील साहेब असं करा, जर तुम्हाला सापडली तर मला फोन करा आणि मला जर सापडली तर तुम्हाला मी फोन करतो.
हा काय हो? बर बर चालते चालते चला.
ठीक आहे.
I I I I नाना पाक कंबरड गेलं. गावचा 7-12 सगळा पालथा घातला, पण ह्याची काय मस काय सापडण झाल्या बाबा. I, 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 I. माझी शाली
गप गप धुमच्या गप. कुठं रेड्या संग तर गेले नाही ना हो तुझे म्हस?
काय माहित गेली बी असेल. चला जरा इथं कुठं बसूया. चला पाय लय दुखाल्यात.
चला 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 चला.
दूरच्या रानात उसाच्या फळात.
ओ सिमरनजी, हे असलं काय बोलायलायसा?
हा.
गावावर कसलं मोठं संकट आहे, चोऱ्या आल्या आणि तुम्हाला असलंच चाललंय व्हय?
बर. अहो खरं दिसला म्हणून मी बोललो.
ग बसा, असलं काय बोल नका. ती म्हैस हुडकूया धुमशाची, चला.
बर बर चला की. खरंच काय बघायला?
अहो म्हस बीस चोरीला गेल्या, इथं चराय बिराय आल्या काय बघायला लागतंय.
हा, असं होय.
चला.
चला चला, तिथं झाडाखाली बसूया तिथं जरा. साहेब एक विचारू काय?
हा काय
तुमचं लग्न झालंय का हो?
का ते आणि काय विचारायला?
माझ्या मनात एक प्रश्न होता हो. हो ना.
हॅलो,
हा साहेब, कुठं आहे सा?
हा इथं वड्याकडे जातेल रस्ता आहे बघा, तिथं चिच्चच झाड आहे, तिथं थांबलोय.
बरं, काय चिचा काढला तिथं?
चिच्चा कुठल्या काढतोय काय, सगळं दमलोय सगळं चालून चालून, आणि काय सगळं काय कुठं सापडलं ना काय नाही.
मग
तुम्हाला नाही नाही, तुम्हाला सापडली काय?
काय म्हैस सापडली तुम्हाला? मग मला सापडलं तर तुम्हाला केला काय फोन मी साहेब?
अहो काय करायचं, त्यात ही सिमरन संघ माझ्या, काय ते काय जर हुडकू बी देणार आणि काय हुडकना बी, ही अशी सगळी लढत राहीत.
बर बर, मग कुठं आहे तुम्ही आता?
हा आहे ना हो, या वड्याकडे जातेल्या चिच्च झाडाजवळ आहे.
बर, मग आम्ही तिकडे येऊ.
या या, तुम्हाला तिथं तुम्ही काय करलायसा?
आम्ही पण बसलो इथं माळाला.
काय नानाच्या मिशा मोजालायसा?
मिशा कुठल्या मस्ती नानाच्या?
हा
साहेब पोलीस पाटील आलेत किंवा?
हा या या या, लय दमलेलं दिस.
तुम्ही इथं बसलाय वे?
होय बसा
अहो काय तुमशाची मत शोधाल तो. I, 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 I.
बसा
नाना बसा बाबा. I I I.
नाना, शिस्तीत घे, बसा.
अरे अरे अरे.
असं का बसलाय, सरळ बसा की.
नाना माळा बसलोय आपण.
हो बसवा जरा त्याची.
I, I, I.
तुमच्या काय रे? हा
अरे हे तुमच्या बोलवाल्यात घे तुला.
सकाळ शाले कुठे सापडा नाही माझी शाली.
गप गप तुमच्या गप सापडल तुझी म्हैस बरं.
अरे तुमच्या, अरे तुमच्या, तुझं काय उपाशीच लागलाय सांगाय? तुझ्या शालीनं तर खाल्ली असल नसल काय माहिती आहे काय? आता बघूया काय झाले काय नाही, कळल थोड्या वेळात तरी. आता दिवसभर झालं फिरालोय, सापडेल की मग. एवढा ही करू नकोस, रडू नको, रडत बसू नकोस तू. बघूया काय हो पाटील साहेब.
बरोबर आहे की आता आपण सगळ्या माळावर सगळं फिरून आलोय, तुझी म्हस सापडना असेल घेत कुठंतरी.
हा अहो साहेब, बांध सगळा बांध आणि बांध पालथा घातलाय.
जायत नाही कुठं. मी तर सातबारा पाक पालती घातला गावचा.
मिळेल घ्या.
मिळेल घ्या. तू काय रडू नकोस.
मिळून दोनच्या मिळून गप गप.
काय वळीव पण आलाय.
थांबा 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 थांबा. हॅलो, हा नमस्कार, बोला की. काय म्हणता सा? काय सांगायला सा? मस्त लष्करला गेल्या? अहो पण ती म्हशी आहे, तुमच्याची म्हस आहे काय खरं? थांबा, ठेवा ठेवा ठेवा. अरे धुमश्या, अरे तुझी म्हस तर तिकडे लष्करला गेल्या आणि
काय लो?
काय माझ्या ध्यानात नाही सकाळी गेलेलं.
आम्हाला सांगतोयस तू?
ए what?
काय तुमच्या
अरे तुला काय कळतंय का नाही? सकाळपासून आम्ही तुझ्यासाठी इथे हिंडा लागलोय आणि तुझी म्हस लष्करला गेल्या तिथं.
अरे
काय तू बघितला नाहीस काय?
अरे दोनशा खजाळीच्या
माहित नाही तुला? हा
सकाळीच गेला लसीकरणाला.
हा तुझ्या
आता सांगायला रे
गवसा गवसा
हा,
चला.
बोंबलात
गवसा, चला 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 चला
चला.
माळावर आणलाय आला.
गवसा, चला चला, मग चालेल, चला चला, बघा, चला चालेल, चला.
<laughs> तर हे आहेत वाडीतली विसरभोळी माणसं आणि हा धुमशा, याला त्याचीच म्हैस कुठं गेली माहीत नव्हतं, म्हणून हा एवढा सगळ्यांना ताप. पण त्याची म्हैस लसीकरणाला नेली आहे हे त्याला आत्ता समजलं. असाच हा विसरभोळा धुमशा. असो, तुम्हाला जर आमचा हा भाग आवडला असेल तर baba production या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच आमचे नवनवीन भाग तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. धन्यवाद. असंच आपलं प्रेम राहू दे. मुक्काम पोस्ट राजकारणवाडी.